आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
असा गुन्हा मी वारंवार करील असं ठामपणे सांगत आहेत हरिभक्त परायण डॉक्टर भगवान बाबा आनंदगडकर. डॉक्टर भगवान बाबा यांच्यावर लिहिलेल्या अवघ्या साधनांचे सार आनंद निधान या पुस्तकाचे प्रकाशन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते दिनांक 21 रोजी होणार आहे. काय आहे या पुस्तकात, ज्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी स्वतः सरसंघचालक येत आहेत? एवढं महत्त्व या भगवानगडाला कसं? या सर्व बाबींचा उहापोह करणारं भगवान बाबा यांच्याशी केलेलं हे हितगुज. ज्या महंतासाठी, ज्या भगवानगडासाठी डॉक्टर मोहन भागवत हे पूर्ण एक दिवस या गडावर आणि गडाच्या पायथ्याशी घालणार आहेत. ज्यांच्यावर हे पुस्तक लिहिलेलं आहे ते भगवान महाराज आनंदगडकर यांच्याशी केलेली ही दिलखुलास बातचीत. हे आनंदगड महाराजांचं संस्थान आहे. आपल्यासोबत महाराज आहे. नेमकं काय आहे या पुस्तकात, जेणेकरून या पुस्तकाचं प्रकाशन एवढ्या दोन महत्त्वाच्या व्यक्तींच्या हाताने होत आहे? महाराज नमस्कार. काय आहे तुमच्या पुस्तकात एवढं की जे स्वतः मोहनजी भागवत येत आहेत तुमच्याकडे?
या विश्व हिंदू परिषद संघ आणि भक्त मंडळी यांनी माझ्याकडून त्यांच्या जीवनामध्ये काय वृत्त्यंतर झालं त्या वृत्त्यंतराचा अनुभव त्या पुस्तकात प्रत्येकानं आपला ग्रथित केलेला आहे. आणि हे पुस्तक मोहनजी भागवतांच्या हस्ते हे गुळे म्हणून जे आहेत संपादक, या सगळ्या मंडळीची इच्छा झाली की यांच्या हस्ते हे व्हावं. त्यांनी त्यांना विनंती केली आणि त्यांनी स्वीकार केला.
हिंदुत्व म्हणलं की ठराविक पुतळे पाहायला मिळतात, पण इथं तुमच्या गडावर शबरीचा पुतळा पाहायला मिळतो, अण्णाभाऊंचा पुतळा पाहायला मिळतो. असं कसं गाडगे बाबांचा पुतळा पाहायला मिळतो, हे असं कसं जमतं तुमच्याकडे?
कारण हे जे आहे ना, हा जो सूर्य आहे हा पूर्व दिशेने जरी उगवला तर तो पूर्व दिशेपुरता नाही, तो सगळ्याला प्रकाश देणार आहे. तसे हे राष्ट्रीय संत जातीपातीच्या पलीकडचे सगळ्यांना मार्गदर्शन करणारे हे माझ्या दृष्टीत चित्तसूर्य आहे. आणि अशांचा इथं असायलाच पाहिजे, पुतळे इथं असायलाच पाहिजे, कारण कोणीतरी अनुकरण करणारा निघो त्यांना पाहून, त्यांच्या प्रेरणेनं, त्यांच्या पुण्यतिथीनं, त्यांची पुण्यतिथी पण आपण साजरी करीत असतो, जयंती साजरी करीत असतो. त्यानिमित्तानं सगळे एकत्रित येऊन आदान प्रदान अशा प्रकारचा बोध त्यांना होतो. हा एक त्याच्या पाठीमागचा आहे.
आपण कधी कधी बोलत असताना एखाद्याला जर म्हणलं ए तू कुत्रा आहेस, तर त्याला भयंकर संताप येतो आणि तो कुठलीही कृती करण्यास तयार असतो. पण बऱ्याच वेळेस तुम्ही असं प्रवचनातून, कीर्तनातून किंवा सहज बोलता बोलता देखील म्हणतात की मी भगवंताचा, मी देवाचा कुत्रा आहे. मग ह्या कुत्रा म्हणण्यामागं तुमचा काय उद्देश आहे?
त्याचं एक कारण आहे की समर्थाचे घरचे श्वान त्याशी सर्व ही देती मान.
माणसानं मूर्खाचा राजा झाल्यापेक्षा समर्थाचा कुत्रा पाईक होणं मला आवडतं, म्हणून मी त्यांचा कुत्रा म्हणतो.
आता ओघा ओघानं मोहनजी भागवत येत आहेत आणि कदाचित असे आता आरोप व्हायला लागले आहेत की हे जे सगळं तुम्ही चालवतायत हे RSSच्या नेतृत्वात चालवतात किंवा हळूहळू तुमचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे पाऊल पडतंय का काय, असं काही आहे तर काय सांगाल याबद्दल?
याबद्दल मी हे सांगणार, मी राष्ट्राचा सेवक पहिलाच आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही.
नाही.
या मातेचा सेवक मी पहिलाच आहे. कोणी म्हणलं तरी आहे, नाही म्हणलं तरी आहे. माझ्या मातेला मी माता म्हणतो. म्हणू नका, सगळं जग जरी म्हणलं तरी मी म्हणणार. जेवढे मांगल्याचे प्रतीक आहेत त्यांच्याविषयी माझी आस्था असणं, निष्ठा असणं हे कायद्यात जरी मंजूर नसलं तरी असा गुन्हा मी बार बार करीत राहील.
<laughs>
अशा प्रकारचा
गुन्हा मी वारंवार करत राहील, पण मी जे काय करणार आहे त्याच्यात कुठेही <laughs>
मांगल्याचे प्रतीक जेवढे आहेत त्यांच्या प्रती मी निष्ठा ठेवणारच.
आता हे पुस्तक आलं, या पुस्तकाच्या निमित्तानं तुम्हाला काय संदेश देणं अपेक्षित होतं आणि काय देत?
या पुस्तकाच्या निमित्तानं त्यांनी जे जे माझ्याविषयी काही लिहिलेलं आहे, एखाद्याचा दगडावर जर श्रद्धा असेल तर भावधरी तया तारील पाषाण, त्यांना जसे जसे ते अनुभव आलेले आहेत ते त्याच्यात ग्रथित केलेले आहेत. त्यांना जे अनुभव आले, आता ते माझ्या ठिकाणी काय पाहतात? एकानं मला विचारलं, तू आत्ता विचारलं ना आपण, तू कुत्रा म्हणतो, तो मग हे मला मोठ्या महाराजांना विचारलं, चांगल्या चांगल्या क्षेत्र्याला कोणी विचारत नाही तर कुत्र्याला कोणी विचारतं?
हां हां
तर त्यांना मी सांगितलं की असंही होऊ शकतं, DOG म्हणजे डॉग.
डॉग, बरोबर.
एखाद्या वेळेस तो जीवडीकडूनही पाहत असेल तर
<laughs>
सांगता येत नाही.
कीर्तनकारांबरोबर बोलणं अतिशय कठीण असतं, कारण डॉगचं त्यांनी लगेच गॉड करून टाकलं.
नाही, करून टाकलं नाही आहे तर अधिष्ठानच येत नाही.
आणि <laughs> हे
त्याचा एक श्लोक पण आहे, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिना. जसं समुद्रावर तरंग लाटा हे असतात, मातीचे अनेक भांडे असतात, तो डेरा तयार व्हायच्या आधी माती दिसतो तेव्हा माती, नसतो अदृश्य झाला तरी माती. तशी ज्ञानदृष्टी जर उघडली तर हे सगळं अधिष्ठानच आहे. विद्या विनय संपन्न ब्राह्मण असो का श्वान असो का हत्ती असो, हे अध्यस्थ आहे, पण याच्या पाठीमागं अधिष्ठान परमात्माचं आहे. Opening of the third eye, तिसरा डोळा उघडल्यानंतर हे लक्षात येतं. आपलं भागवतजीचं दर्शन म्हणजे ती व्यक्ती नाही, शक्ती आहे. माझ्या दृष्टीत सगळ्यांना भारत माता जर पाहायचं असेल तर भागवतजीला पाहावं आणि तिथं आपण घ्यावं.
भारत मातेचं दर्शन म्हणजेच भागवतजीचं दर्शन आणि भागवतजींचं दर्शन म्हणजेच भारत मातेचं दर्शन, असं त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे.
भारत माते.
त्यामुळे आता त्याला परत काही वेगळं सांगायची गरज नाही. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.